नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा फक्त बैलगाडा Premi या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आपण या चॅनलवर बैलगाडी क्षेत्रासंबंधित नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. त्यामुळे जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असाल ते आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, आज MIDC Koregaon या ठिकाणी भव्य दिव्य मैदान पार पडत आहे. सुंदररित्या अदातचे पाच गट झाले आणि दुसऱ्यांच्या गाड्या खाली पडायला गेल्या मित्रांनो. मित्रांनो, दुसरा गट क्रमांक 1मध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या द्वादश हिंद केसरी बकासूरच्या दावणीची नुकत्याच झालेली नवीन खरेदी तो म्हणजे वादळ पडण्यासाठी आहे मित्रांनो. वादळ आपल्याला गट क्रमांक 5वर पडताना पाहायला मिळाला. सुट्टी खूप छान झाली मित्रांनो, गाडीला स्पीडही खूप छान लागलं होतं. पण मित्रांनो, काही कारणास्तव वादळचा या गटात पराभव झाला मित्रांनो. गाडी ही 2 नंबर उतरली. मित्रांनो, नक्कीच वादळ हा बकासूरचं नाव चालवेल यात काही शंका नाही मित्रांनो. तुम्हाला वादळचा पड कसा वाटला ते मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद मित्रांनो.